महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरी आपल्या मूळ गावी जाऊन आपण नाराज नसल्याचं सांगितलं असलं तरी एकनाथ शिंदे हे काहीसे अस्वस्थ आहेत आणि त्याला कारण म्हणजे फडणवीस सरकारचे दोन निर्णय असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मीडियासमोर जरी कबूल करत नसले तरी एकनाथ शिंदे मुळातच अस्वस्थ का आहेत, त्यांची नाराजी का आहे ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यातील पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून सध्या महायुतीमध्ये पडद्यामागे वेगवान राजकीय हालचाली सुरू आहेत. महाराष्ट्रात पालकमंत्रीपदाच्या वाटपाचा कारभार संबंधितांना सोपवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला निघून गेले. पण नाराजी व्यक्त न करून एकनाथ शिंदे आपल्या मूळ गावी साताऱ्यातील दरेगावाला निघून आले. त्यांच्या नाराजीच्या बातम्या माध्यमांनी दिवसभर चालवल्या, पण त्यावर आपण नाराज नसल्याचा नेहमीचाच खुलासा एकनाथ शिंदेंनी केला. त्याचवेळी त्यांनी भरत गोगावले आणि दादा भुसे या आपल्या मंत्र्यांचं समर्थन देखील केलं. ज्या जिल्ह्यामध्ये या मंत्र्यांनी अनेक वर्ष काम केलंय त्या रायगड आणि नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा बाळगण्यात गैर काय असा परखड सवाल त्यांनी या निमित्तानं केला. मुख्यमंत्र्यांनी रायगड आणि नाशिक जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती दिली, त्यावर नंतर आम्ही तिघे एकत्र बसून तोडगा काढू असं देखील एकनाथ शिंदे म्हणाले. रायगड जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा फक्त एक आमदार असताना आणि एकनाथ शिंदे यांचे पाच आमदार असताना अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री aditi tatkare यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं. रायगड जिल्ह्यातला राजकीय संघर्ष सुनील तटकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सगळे नेते असा असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना डावलून सुनील तटकरे यांच्या कन्येला म्हणजेच आदिती तटकरेंना पालकमंत्री केल्यानं तटकरे यांचं रायगड जिल्ह्यावर परस्पर वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. तो एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना बिलकुलच मान्य झाला नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी दिल्लीच्या नेतृत्वाशी संपर्क साधला आणि पालकमंत्री पदासंदर्भातली आपली नाराजी व्यक्त केली. त्यानंतर तात्काळ रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत स्थगितीचा निर्णय घेतला गेला. दरम्यान हे सगळं सुरू असताना एकनाथ शिंदे मात्र सध्या अस्वस्थ आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याला कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यापासून शिंदे गटाची अस्वस्थता वाढल्याचं चित्र आहे. अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळात झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराची दखल घेत एस टी बसेस खरेदीची निविदाच रद्द केली होती. तसंच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देखील दिले होते. त्यानंतर शिंदे गटाच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागलेल्या संजय शिरसाट यांना आदेश काढून तातडीनं सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त होण्यास सांगण्यात आलं होतं.
या निर्णयांमुळे एकनाथ शिंदे हे प्रचंड अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. एकूणच हे सगळं राजकारण बघता मुख्यमंत्री भारतात परतल्यावर पालकमंत्री पदासंदर्भात काय निर्णय घेतात, ते एकनाथ शिंदेंची समजूत कशा प्रकारे काढतात, हे सगळं पाहणंच महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.